धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर असलेला बीड जिल्ह्यातला गढी पूल आता भीती आणि गूढतेचं नवं ठिकाण बनला. रात्रीच्या अंधारात या पुलावर घडलेली एक घटना संपूर्ण जिल्ह्याला हादरवून गेली. एका रात्री एक गाडी अपघातग्रस्त होते, पण आश्चर्य म्हणजे त्यामधून सगळेजण थोडक्यात बचावतात. जिवंत बचावले म्हणून ते सुटकेचा श्वास घेतात, पण काही क्षणातच मृत्यू पुन्हा त्यांच्यासमोर हजेरी लावतो. दुसऱ्यांदा मात्र नशीब त्यांच्यावर मेहरबानी दाखवत नाही. मागून आलेल्या ट्रकच्या धडकेत सहा जणांचा जागीच मृत्यू होतो. विशेष म्हणजे पहिल्या अपघातात त्यांच्यापैकी कुणाला खरचटलं सुद्धा नव्हतं, पण नियतीने त्यांचं सुख जास्त वेळ टिकू दिले नाही. एवढ्या थोड्या वेळात घडलेला दुसरा अपघात तोही जीवघेणा. त्यामुळे आता स्थानिक लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. काही जण म्हणतात की गढी ब्रिजवर याआधीही अशा घटना घडल्यात. आता हा अपघात नेमका कसा झाला? बीडला लागलेल्या मृत्यूचं सत्र कधी थांबणार? हत्या नाही झाली तर मारहाण आणि मारहाण नाही झाली तर अपघात. बीडमध्ये या ना त्या कारणाने मृत्यू होत आहेत. नेमकं काय घडलंय रात्री गढी पुलावर जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, सदर घटनेबद्दल मिळालेल्या माहितीनुसार गेवराई शहराजवळील गढी पुलावरून एक एसयूव्ही कारमध्ये सहा जण प्रवास करत होते. रात्रीच्या वेळी रस्ता मोकळा असल्यामुळे गाडीचा वेग खूपच वाढला होता. अचानक चालकाचा कारवरील नियंत्रण सुटल्यामुळे गाडी थेट डिव्हायडरला धडकली. गाडी डिव्हायडरवर चढलेली होती. त्या धडकेत कारमधील काहींना किरकोळ जखमा झाल्या होत्या, पण गाडीचं जास्त नुकसान झालं नव्हतं. गाडी डिव्हायडरमध्ये अडकल्यामुळे सर्व प्रवासी गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. सर्वजण खाली उतरून अडकलेली गाडी काढून रस्त्याच्या कडेला नेण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी नियतीने घात केला. महामार्गावरून भरधाव वेगाने येणाऱ्या एका कंटेनर ट्रकने थेट त्यात सहा जणांना जोरदार धडक दिली. धडक इतकी भयंकर होती की सहा जण जागीच चिरडून ठार झाले. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली. कंटेनर ट्रक चालक अपघातानंतर पळून गेला असून पोलीस तपास करत आहेत. या भीषण अपघाताने कुटुंब आणि स्थानिक लोकांना मोठा धक्का बसला असून प्रशासनाकडून तातडीने कारवाईची मागणी केली जाते. बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे अशी या भीषण अपघातात मृत्युमुखी पडल्यांची नावं. एक जण गंभीर जखमी आहे आणि त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. घटना समजताच तात्काळ घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी तपास सुरू केलाय. या अपघातात कारचंही मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झालंय, पण ट्रक चालक मात्र ट्रकसह घटनास्थळावरून पळ काढला गेला असून त्याचा शोध घेतला जातोय. सहा जणांच्या दुर्दैवी मृत्यूने गेवराई परिसरात शोककळा पसरली असून स्थानिक लोक आणि कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. ही दुर्दैवी घटना केवळ एक अपघात नाही, तर त्यामुळे सहा घरांची संसारशिला एका क्षणात कोसळल्यासारखी झाली आहे. काही क्षणांपूर्वी ज्यांचा अपघातातून जीव वाचला होता त्यांच्यावरच काही मिनिटांनी काळाने झडप घातली. मंडळी, हत्या असो नाहीतर संघटित मारहाण किंवा मग असे दुर्दैवी अपघात, बीडमध्ये मृत्यूचं सत्र काही केल्या थांबत नाहीये. बीड या ना त्या कारणाने कायम चर्चेत येते. कालच लातूर सोलापूर महामार्गावर माजी आमदार आर टी देशमुख यांच्या कारला अपघात झाला होता. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला असून त्यांना लातूरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील बेलकुंड उड्डाण पुलावरून जात असताना गाडी घसरून सुरक्षा कठडा तोडून चार वेळेस पलटी झाली. त्यात माजी आमदार आर टी देशमुख गंभीर जखमी झाले होते.
त्यांना पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आलं, पण तिथंच त्यांनी शेवटचा श्वास घेतला. महामार्गावर पाणी साचल्याने त्यांची गाडी घसरल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. अपघातावेळी त्यांचा बॉडीगार्ड गाडी चालवत असल्याची माहिती समोर येते. गाडीचा वेग जास्त असल्यामुळे गाडी अनियंत्रित झाली आणि हा अपघात घडल्याचं कळतंय. मागच्या काही काळात लातूर, पुणे, सोलापूर अशा ठिकाणाहून अपघाताची प्रकरणं समोर येत आहेत. तर अमरावतीमध्ये चौघांचा जीव जाता जाता वाचलाय. त्याचं झालं असं, अचानक झालेल्या पावसामुळे रस्ते ओले झाले होते. दरम्यान गाविलगड किल्ला मार्गावरील एका प्रसिद्ध सेल्फी पॉइंट जवळ या चार मित्रांनी कार उभी केली होती. परंतु ओल्या गवतामुळे आणि चिखलामुळे कारचा ताबा सुटला आणि ती दरीच्या दिशेने घसरू लागली. काही क्षणातच कारचा एक भाग हवेत लटकलेला दिसला. मात्र याच ठिकाणी उपस्थित इतर नागरिकांनी प्रसंगावधान राखत मदतीसाठी त्वरित धाव घेतली. गाडी दरीच्या तोंडावर घसरत होती. त्यावेळी कारमध्ये चार तरुण उपस्थित होते. त्यांचा जीव टांगणीला लागला होता. मात्र तिथल्या जिगरबाज लोकांनी या चारही युवकांना गाडीतून सुखरूप बाहेर काढले. चिखलदरा हे विशेषतः तरुणांमध्ये एक लोकप्रिय पर्यटन स्थळ बनले. मात्र पावसाळ्यात ही ठिकाणी अत्यंत धोकादायक ठरू शकतात. भविष्यात अशा कोणत्याही गंभीर अपघाताची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. खरं तर पावसाळ्यात गाडी जपून चालवा, रस्त्याच्या कडेला थांबू नका, रस्त्यावर किंवा रस्त्याच्या बाजूला साचलेल्या पाण्यातून गाडी जपून चालवा असं वाहतूक प्रशासन सांगतंय. आपण सगळेच रस्त्यावर प्रवास करतो, पण वाहतुकीच्या नियमांकडे आपण अजूनही गांभीर्याने बघत नाही. भरधाव वेग, मोबाईलचा वापर, थकवा या सगळ्या गोष्टींनी अशा अपघातांना आमंत्रण दिलं जातं. बाकी निसर्ग थांबणार नाहीच, आपणच काळजी घ्यायला हवी. सदरच्या घटनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये कळवा आणि सोबतच vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.